नमस्कार मित्रांनो, welcome to my channel Navi Vaat with MJ. आजचा व्हिडिओ हा मराठीमध्ये आहे. तर आजचा व्हिडिओचा टॉपिक असणार आहे की दुबईमध्ये अकोमोडेशन कशा प्रकारचे असतात, रूम्स कशा प्रकारचे असतात, त्यामध्ये काय काय ॲम्युनिटीज आहेत त्या रूमसोबत मिळतात. तर या सगळ्याच गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत.
तर हा आमच्या अकोमोडेशनचा मेन एंट्रन्स आहे. इथं सिक्युरिटी चेक पॉईंट आहे. इथून तुम्ही अकोमोडेशनमध्ये एंट्री करू शकता.
Thank you.
तर इथून पुढे दोन रस्ते आहेत. एक जो राईट साईडला आहे तो मेन ऑफिस साईडला जातो आणि जो लेफ्ट साईडला आहे तो मेन अकोमोडेशनकडे जातो. लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता इथं सायकल्स आहे, ज्या फ्रीमध्ये तुम्ही तुमच्या I card देऊन घेऊ शकता. तर तुम्ही 1 तास किंवा 2 तासासाठी ह्या घेऊ शकता. तर आता आपण पहिल्यांदा जाऊया लॉन्ड्री साईडला. इथं समोरच लेफ्ट हँड साईडला लँड्रोमॅट आहे, जी की लॉन्ड्री आहे. यामध्ये तुम्ही तुमचे जे पण कपडे आहेत ते वॉशिंग आणि ड्रायसुद्धा करू शकता. इथं खूप साऱ्या वॉशिंग मशीन्स आणि ड्रायर्स आहेत. याचे चार्जेस 2 दिराम आहेत वॉशिंगचे आणि 2 दिराम ड्रायिंगचे. तर खूप साऱ्या वॉशिंग मशीन्स आहेत इथं. वॉशिंगसाठी 40 मिनिट लागतात आणि ड्रायिंगसाठी सुद्धा 40 मिनिट लागतात. तर त्यासाठी इथं वेटिंग एरिया पण आहे, जिथं तुम्ही वेट करू शकता किंवा तुम्ही रूममध्ये जाऊन 40 मिनिटांनी रिटर्न पण येऊ शकता. अशा प्रकारच्या बसेस आहेत ज्या ॲकोमोडेशनपासून ते हॉटेलपर्यंत ट्रान्सपोर्टसाठी काम करतात.
तर आत्ता आपण चाललो आहे स्विमिंग पूल पाहायला. तर अशा प्रकारचं स्विमिंग पूल आहे इथं आम्हाला.
हा स्विमिंग पूल 24/7 ओपन असतो आणि इथं कधीही व्हिजिट करू शकतो.
तर येण्यासाठी पहिल्यांदा इथं एंट्री करावं लागते. एंट्री बुक आहे, त्यामध्ये एंट्री करायची. त्यानंतर ना तुम्ही तुमचं जे पण हॉटेल ID असेल त्यानुसार तुम्ही एंट्री करू शकता.
तर इथं समोर दिसत आहेत ते विलाज आहेत. तर इथं ना 4 टाईपमध्ये अकोमोडेशन असतं. जसं की जे लेवल 1 आहेत त्यांना 3 BHKमध्ये 6 लोकं असतात. जे लेवल 2 आहेत त्यांच्या 3 BHKमध्ये 3 लोकं असतात. ज्यांची लेवल 3 आहे त्यांचा 1 BHKचा स्टुडिओ रूम असतो, त्यामध्ये 1 लोक. आणि विला हा 2 BHKचं अपार्टमेंट असतं, त्यामध्ये जे HOD level आहे ते लोकं असतात. तर त्यांच्यासाठी ते अकोमोडेशन आहे.
तर अशा प्रकारचा आहे किड्स प्ले एरिया. इथं बस स्टॉप आहे आमचा सेकंडवाला. ज्या पण बस येतात ते इथं थांबतात. या साईडला सगळे फॅमिली अकोमोडेशन आहेत. जे आहे हे आमचं आहे ओएसिस, जे मेन बस स्टॉप आहे तो इथं आहे आणि इथूनच सगळ्या बस जातात जे आपण हॉटेलच्या आहेत त्या. हा वेटिंग एरिया आहे. आणि इथं अशा मशीन्स आहेत इंटरनेट रिचार्जसाठी. तर हे असं आतमध्ये आहे. हा वेटिंग एरिया आहे इथं, जो पण बसला आहे तुम्ही. त्यानंतर इथं आतमध्ये इंडोर प्लेइंग एरिया आहे, जसं की कॅरम आहे, टेबल टेनिस आहे आणि आतमध्ये लायब्ररी पण आहे.
पूल टेबल्स,
त्यानंतर इथं जिम पण आहे. ते ॲक्टिव्हिटीज अजून ओपन नाही झालं, 10 वाजता ओपन होतं ते. जिम जी आहे ती 24 तास ओपन असते, कधीही जाऊ शकता.
हा जो एरिया आहे हा आमचा फर्स्ट बस स्टॉप आहे.
या साईडला प्लेइंग ग्राउंड्स आहेत, जसं की फुटबॉल कोर्ट आहे आणि 4 वेगवेगळे कोर्ट आहेत.
हे समोर जे दिसतंय ते फुटबॉलचं ग्राउंड आहे. कधी कधी इथं क्रिकेट पण खेळतात. तर राईट साईडला पण असे अजून ग्राउंड्स आहेत, टेबल टेनिस आहेत, बॅडमिंटनचे ग्राउंड्स आहेत. तर या सर्वांचं बुकिंग करावं लागतं. त्यांचं एक ॲप आहे, त्यामधून तुम्ही बुकिंग करू शकता आणि बुकिंग कन्फर्म झाल्यानंतर ना तुम्ही येऊन इथं खेळू शकता. तर हे दिसतंय ते बास्केटबॉलचं आणि कधी कधी इथं बॅडमिंटन पण खेळतात, तर त्याचे ग्राउंड आहे.
इथं आतमध्ये एम्प्लॉई रेस्टॉरंट आहे. ते आता रिनोव्हेशनमध्ये आहे, लवकरच चालू होणार आहे.
त्या साईडला शॉपिंग सेंटर आहे, पण ते आता सध्या त्याचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. तर इथले ज्या पण बिल्डिंग्स आहेत ना, त्यांची नावं इथल्या दुबईमधल्या एरियानुसार आहेत.
तर आता आपण रूम पाहायला जाणार आहोत. माझी जी रूम आहे ती, माझ्या बिल्डिंगचं नाव वासित आहे. तर माझा रूम नंबर 3 आहे. रूममध्ये एंट्री केल्यानंतर ना लेफ्ट साईडला एक मिरर आहे आणि राईट साईडला आमचं किचन आहे. ॲक्च्युली मी जे राहतो ते 3 BHKचं अपार्टमेंट आहे आणि यामध्ये आम्ही 3 लोकं शेअरिंगमध्ये राहतो. त्यामध्ये प्रत्येकी एक बेडरूम आहे आणि हॉल आणि किचन जे आहे ते कॉमन आहे. आणि अशा प्रकारचा डायनिंग टेबल आहे आणि 2 सोफा आहेत, एक 2 सीटर आणि एक 3 सीटर आणि असे 2 लॅम्पसुद्धा आहेत आणि एक TV आणि एक कबर्ड. TVमध्ये टोटल 120 चॅनल्स आहेत. रेअरली एक किंवा दोनच हिंदी चॅनल्स आहेत आणि आम्ही मोस्टली फायर स्टिक वापरतो. इथं लेफ्ट हँड साईडला एक स्टोर रूम आहे छोटी. सध्या तरी आमच्या इथं चपलाच आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं तसं इथं फर्स्ट रूममेट, इथं सेकंड रूममेट आणि इथं मी राहतो.
तर ही माझी रूम आहे. इथं एक ड्रेसिंग टेबल आहे असं. त्यानंतर ना इथे एक कबर्ड आहे. त्यानंतर ना हे एक छोटं कबर्ड आहे आणि हा बेड आणि हे 2 ड्रेसिंग टेबल.
तर अशा प्रकारची आहे आमची रूम.
त्यानंतर अशा प्रकारचे वॉशरूम असते. हे माझं वॉशरूम आहे. ॲक्च्युली 2 वॉशरूम आहेत, इकडे एक आहे आणि या साईडला एक आहे. हे माझे 2 फ्रेंड्स आहे आणि हे माझं वालं आहे.
आणि इथं असे लॉकर दिलेले आहेत प्रत्येकी 2, जे तुम्ही त्यामध्ये काही ठेवू शकता.
Thank you for watching.